जे पालक उपस्थित आहेत त्यांच्यासाठी विनंती राहील की 15 दिवसापूर्वी इंग्लंडच्या पंतप्रधानांनी त्यांच्या संसदेमध्ये इंग्लंडच्या सगळ्या पालकांना आपल्या मुलांना घेऊन एक सिरियल बघायला सांगितली टीव्हीवरची, की जिथं ती लिहिली गेली, चित्रित केली गेली आणि दिग्दर्शित केली गेली. त्या सिरियलचं नाव आहे, ती भारताला शांत बसली वरची. त्या सिरियलचं नाव आहे द ॲडोलसन्स. माझी गुरुवर्य जी इथे उपस्थित आहे त्यांनाही विनंती राहील, आपल्यालाही बघता येईल सिरियल तर बघा. त्या सिरियलची थीम आहे की तेच सेम अहिल्यानगरमध्ये घडलेली. 14 वर्षाच्या मुलानं आपल्याच वर्गातल्या एका मुलीचा खून केला. त्या चाकूची लांबी होती 10 इंच. आणि मग हा का खून झाला म्हणून तिथल्या यंत्रणेनं मानसशास्त्रज्ञ आणि शिक्षणशास्त्रज्ञांची एक संशोधन समिती नेमली. आणि मग त्या समितीतून जे पुढे आलं त्याच्यातून ती सिरियल पुढे सरकत राहते. त्यामध्ये असं लक्षात आलं की तुम्ही ज्या वयामध्ये आता एक दोन स्क्रीनच्या समोर आहात, एक स्मॉल स्क्रीन आहे आणि घरातला एक मोठा स्क्रीन आहे. 9-10 वर्षाची मुलं झाली की त्या देशामध्ये मुलांच्या सेपरेट खोलीमध्ये ती राक्षसाची खोली बनून जाते आहे. लॅपटॉपवर, स्मॉल स्क्रीनवर त्या लेकरांना रोज सोशल मीडियातून अनेक संदेश येत आहेत की ज्याच्यामध्ये द्वेष आहे, मत्सर आहे, हिंसा आहे, घृणा आहे. अशाच एका विचाराच्या, घाणेरड्या विचाराच्या झुंडीमध्ये ते लेकरू की ज्यानं आपल्या मैत्रिणीचा खून केला आणि त्या वारंवार येणाऱ्या मेसेजमधून त्याचं माथं भडकलं आणि ते वय त्याचं स्वतःला नियंत्रित करण्याचं नव्हतं आणि त्याच्या हातून ते घडलं. आणि मग याला आळा घालायचा असेल तर काय करावं लागेल याच्यावर त्या शेवटच्या पार्टमध्ये, तिसऱ्या सिरियलच्या तिसऱ्या भागामध्ये पंतप्रधान सगळ्या जनतेला उद्देशून असं सांगतायत की तुमच्या घरातली जी खोली आहे ही राक्षसाची खोली आहे, की ज्या राक्षसाच्या खोलीमध्ये तुमची मुलं 9-9, 10-10 तास त्या स्क्रीनच्या समोर आहेत, त्या मुलांना त्याच्यातून बाहेर काढावं लागेल. त्यांच्या मेंदूमध्ये सुरू असलेली हिंसा, घृणा आपल्याला संपवावी लागेल आणि ती संपवण्याचा एकच पर्याय आणि एकच उपाय आहे असं पंतप्रधान सांगतात, आणि तो आहे या लेकरांशी सातत्यानं संवाद साधा, संवाद साधा आणि संवाद साधा. मी भोंडवे पाटील या संस्थेला यासाठी मनापासून धन्यवाद देतो की हा संवाद 2-2, 3-3 महिन्यापासून, 3-3 महिन्यात तुम्ही जर या लेकरांशी साधला, चांगल्या चांगल्या माणसं आणलं तर जो पंतप्रधानांचा हेतू आहे की भविष्यामध्ये हिंसक जी लेकरं तयार होत आहेत, वेगळ्या मार्गाला जात आहेत, ती घडू नये यासाठी. बाळांनो, ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, विधी ते पाळीत, निषेधा ते गाळीत, कर्मफळे जाळीत पुढे जात. मग एखादी व्यक्ती घडायची असेल एखादं कुटुंब घडायचं असेल, एखादं राष्ट्र घडायचं असेल तर ते कसं घडतं? माऊली खूप सुंदर सांगतात. जे विधिवत आहे त्याचा स्वीकार करायचा आणि जे त्याज्य, जे नको आहे त्याचा त्याग करायचा आणि स्वतःला घडवत पुढे जायचं. आम्ही आता ज्या वयामध्ये आहोत, कारण तुमचं वय जे आहे त्याला 13 to 19 असं म्हटलं, टीन एज याला म्हटलं. याच्यामध्ये तुमच्या आंतरिक शरीरामध्ये प्रचंड बदल होता येतात. तुमचं स्वप्नांचं वय सुरू झालं आहे, तुमचं उमलण्याचं प्रचंड एनर्जी आहे. आणि मानवी जीवनामध्ये सगळ्यात वैशिष्ट्याची गोष्ट कोणती असेल तर तुमच्या याच वयामध्ये करिअर पण लपून राहिलं आहे आणि याच वयामध्ये मोहाचे क्षण सुद्धा तुमच्या समोर आहेत. आणि मग हे संपवायचं असेल आपल्याला तर सुरुवात करायची आहे मला स्वतःला घडवण्यापासून. तर पहिली गोष्ट की इथं शाळेत आल्यानंतर, इथं आल्यानंतर मी कोण आहे, माझ्यामध्ये कोण लपला. जसं की पालकांचे काही प्रकार सांगतो की पालक 5 प्रकारचे पालक असतात. पहिल्या प्रकारचा पालक आहे हुकुमशाह पालक. दहशत असते याची घरामध्ये, संवाद नसतो. मग याच्यामध्ये पालकामध्ये तो पण असू शकते आणि ती पण असू शकते. आपल्या घरात कोण आहे तुमचं तुम्ही तपासा. हुकुमशाह प्रकारचा पालक असेल तर संवाद नसतो. मग आपण बातमी वाचली असेल की त्या घरातलं एक लेकरू त्याचं पाळलेलं कुत्रं चावतं त्याला, वडिलांना सांगू शकत नाही कारण वडिलांची दहशत आहे. 2 महिन्यानंतर रेबीज होऊन ते बाळ आपल्या वडिलांच्या मांडीवर शेवटचा श्वास सोडतं कारण दहशत आहे वडिलांची. त्याला हुकुमशाह पालक असतो. दुसऱ्या प्रकारचा पालक आहे भित्रा पालक. घाबरतो नकार द्यायला आणि मग नकार पचवण्याची क्षमता लेकरांच्या मध्ये तयार होत नाही. बाळाला एक मुलगी आहे, मी वर्णन करेन की त्या आई वडिलांनी आपल्या मुलीला कसं संगोपन केलं असेल. नकार आणि अपमान करणे पचवण्याची क्षमता आपण ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल किंवा नसेल. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वर्षी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये एक मुलगी पहिली आली. दुर्दैवानं तिचं हे वय टीन एज मध्ये असल्यामुळं, हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळं तिच्या चेहऱ्यावर दाढी आणि मिशी होती. तिची मुलाखत घेतल्यानंतर तिच्या दाढी मिशाला भारतभरातून कुचक्या नासक्या विकृत मनोवृत्तीच्या की ज्या अखंड आयुष्यभर ट्रोलिंगचं काम करतात अशा घाणेरड्या लोकांनी तिला ट्रोल केलं दाढी मिशावरून जोडून. काही दिवसानंतर त्या लेकीची पुन्हा मुलाखत घेतली. दुसरी मुलाखत बघा बाळांनो, त्या मुलाखतीमध्ये तिला प्रश्न विचारण्यात आला की बाळा, तू उत्तर प्रदेश माझ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये पहिली आली तरी लोकांनी तुला ट्रोल केलं, तुला वाईट नाही वाटलं, तुला अपमान नाही वाटला, तू खचून नाही गेली? दुसरी मुलाखत बघा किंवा आपल्या वर्गामध्ये दाखवा. गुरुवर्यांना विनंती आहे की त्यावेळेस ती मुलगी हसत हसत उत्तर देते, this is hormonal imbalance. एक गोळी घेतली तर निघून जाईल माझ्या चेहऱ्यावरचं सगळं आणि ब्युटी पार्लर 5-5 मिनिटाच्या अंतरावर आहे, मी काढू शकते. पण ज्याने मला ट्रोल केलं त्या ट्रोलरच्या मुळे मी भारतभरामध्ये प्रसिद्ध झाले. ही सकारात्मक गोष्ट तिला पचवली.
म्हणजे बाळांनो, म्हणायचं आहे तर नकार पचवण्याची ताकद, आणि नकार पचवण्याची ताकद नसेल तर एखादा मुलगा एखाद्या मुलीला प्रपोज करतो 16व्या वर्षी की नाही म्हणते, मग रिंकू पाटील, अमृता देशपांडे, जान्हवी तुपे रस्त्यावर खांडोळी होते त्यांची. तिसऱ्या प्रकारचा पालक आहे रूढीवादी पालक. तो कायम भूतकाळातच असतो. आमच्या काळात असं होतंय, आमच्या काळात तसं होतं, जग निघालंय कुठं आणि तुझ्या काळात कुठं, तू कुठं. मी बालसंस्कार शिबिर घेतो, मुलांच्या सोबत संवाद साधत असताना बाळांना विचारतो की 15 खेळांची नावं लिहा. 14 खेळ पोरं मोबाईलवरचा खेळ लिहितात आणि एक क्रिकेट नावाचा मैदानावरचा खेळ लिहितात. रूढीवादी. पुढच्या प्रकारचा पालक आहे की तटस्थ पालक. तुझं तू जग, माझं मी जगतो. मी तुझ्यासाठी ATM centre आहे, मी तुला साहित्य देतो, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल मी तुला देतो, तुझं तू जग, तू माझ्या आयुष्यामध्ये नको दखल घेऊ, मी तुझ्या आयुष्यामध्ये दखल नाही घेत. आणि चौथा पालक जो आहे, शेवटचा पालक आहे, त्याला सुजाण पालक असा. 10वी आणि 12वीला मुलगा किंवा मुलगी आली तर आदल्या वर्षी बैठक घेतात घरामध्ये, आणि मग बैठकीमध्ये ठरतं की येणाऱ्या वर्षामध्ये दीदी आणि दादा 10वी आणि 12वीला आपल्याला वर्षभर टीव्ही बंद करावा लागेल. सार्वजनिक निर्णय होतो. घरातला प्रत्येक जण एकाच्या विकासासाठी त्याग करतो वर्षभर स्वतःच्या मनोरंजनाचा, आणि त्याला सुजाण पालकत्व असं म्हणतात. आता आपण येतोय आपल्यावर. इथं शाळेत आल्यानंतर आता जे माझ्या अगोदर बोलले, बोलले सर बोलले आणि पेरे पाटील सर बोलले, मला कोण व्हायचंय, मला माझ्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे, मी कोण आहे याचा शोध जर या वयामध्ये लवकरात लवकर मला कळालं की माझ्यामध्ये कोण आहे, कोण लपला आहे, आणि त्या क्षेत्रामध्ये मी माझं करिअर निवडलं तर मी आनंदी होतो, यशस्वी होतो. म्हणजे स्वची ओळख इथं आल्यानंतर मी लेखक आहे, मी कवी आहे, मी अभिनेता आहे, मी कलाकार आहे, मी खेळाडू आहे, मी कोण आहे, ज्याला लवकर ओळख झाली मी कोण आहे. दुर्दैवानं आपल्या आजूबाजूला मला रात्रीच एका मुलीच्या आईचा फोन आला होता आणि वडील तिघही बोलत होते की मुलगी 10वी झाली आणि तिला IAS व्हायचं आणि ती आता चाचपडते. पालक इतके हे झालेले आहेत की बाळ गर्भात असतानाच विचारतायत की कुठं IAS व्हायचा पोराला, आतापासून कुठं ठेवावं. म्हणजे इतकी काळजी आहे, इतक्या लहानपणापासून त्याला IAS करायचं. हे असं कधी घडत नसतं. त्याच्यामध्ये निसर्गाने दिलेलं सामर्थ्य कोणतं आहे ते ओळखणं. आम्हाला खूप आजूबाजूला मार्गदर्शन करणारे अनेक काउन्सिलर आहेत आणि ते आम्हाला घेऊन जातात त्या पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टीकडे. ते आम्हाला घेऊन जातात खा प्या आणि मजा करा, ये दिल मांगे मोर. म्हणजे अम्युजमेंट म्हणजे जिंदगी हे रुजवण्याचा आमच्या मनावर प्रयत्न करतात, पण ते तसं नसतं. हॅपीनेस म्हणजे मार्गदर्शन करणारे कसे असतात त्यांनाही माहित नसतं. म्हणजे पूर्वी बाळांनो आरशाचा शोध नव्हता लागला, माणूस स्वतःचा चेहरा मरेपर्यंत बघू शकत नव्हता, आरसाच नव्हता तर बघणार कसं.
किती वाईट काळ असेल की ज्यांना अर्धा तास आरशासमोर बसल्याशिवाय घराच्या बाहेर पडता येत नाही, अशांच्यासाठी किती वाईट वाईट काळ असेल बघा. हे फक्त तुम्हीच तरुणच असता असे नाही, आमच्यासारखे म्हातारे सुद्धा असतात. मिशीचा एक केस पांढरा झाला की अर्धा तास असतात आरशासमोर, कुणावर इम्प्रेशन मारायचं असतं माहित नाही, ते सुद्धा असतात. अशा त्या कालावधीमध्ये एका शेतातल्या शेतकऱ्याला एक दगड सापडला आणि दगड गुळगुळीत होता आणि त्याच्यावरची माती बाजूला झाल्यावर त्या दगडामध्ये त्याला त्याचं प्रतिबिंब दिसलं. त्याचं स्वतःच होतं. आजपर्यंत त्याला स्वतःचा चेहरा बघितला नव्हता, पण त्याचा चेहरा बरोबर त्याच्या वडिलांच्या सारखा होता. त्याला खूप आनंद झाला, मेरे पापा मुझे मिल गए, माझे वडील मला मिळाले. ते घरी आलं. तो दगड होता तो असं पहिल्या मजल्यावर ठेवला. रोज सकाळी आंघोळ करायचा, वडिलांच्या दर्शनाला जायचा, वडिलांना बघायचा, खाली यायचा. बायकोच्या लक्षात आलं की अलीकडे हे हसतंय. लग्न झाल्यानंतर माणसांचं हसू कमी होतं असं म्हटलं जातं. लग्न झालंय त्यांना विचार. तिच्या लक्षात आलं की अलीकडे हसतंय कसं काय. तिने विचारलं, क्यों हंस रहे आप? ते म्हणे, कुछ नहीं, पापा मिलते हैं. कहाँ मिलते? घाबरत घाबरत हे वर गेलं, वरून एक दगड आणला. तो दगड आणला, देख इसमें पापा मिलते. तिने तो दगड घेतला, बघितलं, तिनं तिचा चेहरा त्या आरशामध्ये दिसला, त्या दगडामध्ये दिसला. तिला हिचे पापा नाही दिसले, कारण जे दगड होता तो आरशासारखा प्रतिबिंब दाखवणार होता. म्हणजे दुसरी औरत कहाँ से लाई? म्हणजे दुसरी नाही है, पापा है. दोघांची भांडणं लागली. खटला काजी के पास चला गया, न्यायाधीशाकडे गेला. न्यायाधीशाने विचारलं, काय भांडण तुमचं? ते म्हणजे कुछ नाही, पापा मिलते नाही, दुसरी औरत. न्यायाधीशाने तो दगड मांडला, बघितला, दगडामध्ये स्वतःचा चेहरा बघितला. न्यायाधीशांचा चेहरा बरोबर त्यांच्या आजोबांच्या सारखा होता. ते म्हणजे ये तो मेरा नानी जान है. कहाणी संपली बळा. कहाणीचा हेतू होता, कोणतरी दगड सांगतो की आम्हाला, आम्ही कोणतरी वेगळे आहोत, आमचं अस्तित्व, माझं जगणं, म्हणजे माझं जीवन काय असं कोणतरी वेगळा माणूस मला मार्गदर्शन करतो. तसं नसतं. मी कल्पना चावला यांचे जे वडील आहेत पापाजी, मी पुण्यात उपायुक्त असताना ते माझ्या घरी मुक्कामाला यायचे. त्यांची टायरची फॅक्टरी. आले की माझी लहानची मुलगी, पोरं त्यावेळेला, ती तिघं जण एका रूम मध्ये झोपायचे. रात्रभर गप्पा त्यांच्या तिघांच्या चालायच्या. विचारायची माझी पोरं, कशी होती म्हणतो दीदी, कशी होती कल्पना चावला? तिला कधी कळालं अवकाशामध्ये जायचं? मग पापाजी सांगत राहायची की ती आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्या वेळेला गच्चीवर झोपायचो आणि आकाशातून एखादं विमान निघालं की ती जोरात ओरडायची की मला विमान चालवायचं, मला भरारी घ्यायची. तिचं स्वप्न तिने 5व्या 6व्या वर्षी फायनल केलं. तिच्या टेबलच्या काचेच्या खाली तिनं जी चित्र लावली होती ती सगळी रॉकेट विमानाची लावली. समोर चित्र, कारण ध्येय समोर होत.
ती 10वी 12वी झाली, एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली, अमेरिकेला पोहोचली. जॉन पिरे नावाच्या तरुणाबरोबर ती विमान उडवायला शिकली. आणि अंतराळवीराची जी परीक्षा असते, जशी परवा सुनीता विल्यम्स गेल्या होत्या, त्यांचा संघर्ष आपण बघितला. अंतराळवीर ज्याला व्हायचं त्याच्यासाठी एक परीक्षा असते. ती परीक्षा शेवटची, पहिली बुद्धिमत्तेची परीक्षा असते आणि नंतरची असते ती धैर्याची असते, ती पराक्रमाची असते. ती परीक्षा कशी असते? तुम्हाला एका बंद खोलीमध्ये ठेवण्यात येतं, तुमच्या डोळ्यावर प्रकाश, कानावर कानठळ्यांचा आवाज, जणू मृत्यूचा क्षण तुमच्या समोर उभा केला जातो. आणि मृत्यूचा क्षण समोर असताना तुम्हाला प्रश्न विचारला जातो. मृत्यू समोर असताना सुद्धा ज्याची बुद्धी असंतुलित होत नाही तो अवकाशामध्ये जाऊ शकतो. म्हणतो दिदी परीक्षा पास झाली. पालीला घाबरणार, कॉक्रोचला घाबरणार वर जाऊ शकत नाही अंतराळामध्ये हजारो किलोमीटर दूर. म्हणतो दिदी पहिल्यांदा अवकाशामध्ये गेली, तिची यात्रा सफल झाली. देश सोडून तिला 8-9 वर्ष झाले होते. अवकाशामध्ये गेल्यानंतर तिला देशाची आठवण येत होती. तिनं त्या रॉकेटमध्ये असताना, त्या यानामध्ये असताना आपल्या कॅप्टन साहेबांना सांगितलं की कॅप्टन साहेब, मला माझा देश दाखवा. ज्या वेळेला पृथ्वीच्या कक्षेच्या वर, भारताच्या वर आपलं यान येईल, त्यावेळी तुम्ही मला माझा देश दाखवा. भारताच्या कक्षेच्या वर हजारो किलोमीटर तिचं यान आलं आणि त्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर ज्या वेळेला पृथ्वीवर भारत नावाचा देश दिसू लागला, त्यावेळेला कॅप्टन साहेबांनी तिला बोलवलं, दाखव, बघ तुझा देश. 8-9 वर्षानंतर ती देश बघत होती, मातृभूमी बघत होती, हजारो किलोमीटर दूर. कशी दिसत होती, कसा दिसत होता माझा भारत? बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, हिंदी महासागर, त्याच्यामधून जो द्वीपकल्प वर गेला, चेंडूच्या आकाराची पृथ्वी आणि त्याच्यावर दिसणारा भारत. तिने नुकताच एक चित्रपट बघितला होता. त्या चित्रपटातलं एक गीत तिच्या डोक्यात, तिच्या मनामध्ये आलं. तिने गुणगुणायला सुरुवात केली. त्यावेळेला देश बघत असताना तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्यावेळेला ते गीत म्हणत होती, ये दुनिया एक दुल्हन दुल्हन एक माथे की बिंदिया, ये मेरा, ये मेरा वतन मेरा जान मेरा. इंडियाचं लॉंग फॉर्म आहे बाळांनो, I never delay in action. मी माझ्या कृतीमध्ये कधीच उशीर नाही करत. मला जे चांगलं वाटतं, पटतं, त्याचा मी स्वीकार करतो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये ते उतरतो. That is India. I never delay in action. ते प्राधान्य. दुसऱ्या वेळेला ती अवकाशामध्ये गेली. दुसऱ्या वेळेला ती अवकाशामध्ये गेली. 35 मिनिटाचा अवकाश होता. पृथ्वीवरती पोहोचणार होती. तिचं गाव, इस्रो, नासा सगळीकडे तिची वाट बघितली जात होती.
पण नियतीला मान्य नव्हतं, ती अवकाशामध्ये संपली. मग पापाजी माझ्या पोरांना सांगत होते की तिच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला आम्ही पोहोचलो अमेरिकेमध्ये. सात टेकडीच्या पायथ्याशी माझ्या मुलीला श्रद्धांजलीचा कार्यक्रम होता. हजारो तरुण जमलेले होते, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू असताना त्या समूहामध्ये कोपऱ्यात एक दोन 250 मुलं धाय बोलून रडत होती. कार्यक्रम संपला, पापाजी मंटू दिदीचे आई वडील पोहोचले तिथं. त्या पोरांना विचारलं की बाळांनो, तुम्ही का रडता? त्या पोरांनी उत्तर असं दिलं की आम्ही सगळे अनाथ आहोत आणि गेले 8 वर्ष मंटू दिदी आमचा सांभाळ करते आहोत, आता आम्ही खरंच अनाथ झालो. पापाजी घरी पोहोचले आणि आपल्या पोरीची दौलत बघत होते. मंटू दिदी तीनच ड्रेस वापरत होती, कधी सौंदर्य प्रसाधन तिला वापरलं नाही. एक चप्पल ती 12 वर्ष वापरत होती. तिचं निसर्गावर प्रेम होतं. तिला मिळालेले पॉकेट मनी ती हिता असताना सुद्धा अनाथाश्रमाला पाठवत होती. नियतीचा करार बाळांनो, यावेळेला दुसऱ्या वेळेला ती अवकाशामध्ये जाणार होती. तिला 3 दिवस तिच्या पासबुकवर लाखो डॉलर्स शिल्लक होते, पण तिला नियतीचा करार कळाला होता. उड्डाणाच्या आदल्या दिवशी पापाजी सांगतात की माझ्या पोरीनं तिच्या खात्यावरची लाखो डॉलरची रक्कम तिच्या अनाथाश्रमाला वाटून टाकली होती. तिला माहित होतं $0 तिच्या खात्यावर शिल्लक होते. माझी पोरगी माझ्यापेक्षा खूप मोठी झाली. पण असं म्हटलं जातं की बाप समजायचं असलं तर मुलगी व्हावं लागतं आणि आई समजायची असलं तर पोरगा व्हावं लागतं. पापाजी सांगतात की माझ्या पोरीनं मला खूप मोठं केलं. पण आपलं जगणंच त्याच्यासाठी असतं की आपल्या अस्तित्वानं आपल्यावर जे अनमोल उपकार केले त्यांच्यासाठी आपल्या जीवनातला एक उपहार आपल्या आईवडिलांना आपण परत द्यायचा असतो. मी आत्ताची जी कहाणी आपल्याशी शेअर केली त्याच्यात पहिला भाग होता की मला लवकर समजलं पाहिजे की माझ्यामध्ये कोण आहे, नेमकं कोण कोण लपलाय, हो मी कोण आहे. जसे की कार्तिकी गायकवाड ही मुलगी, ती गाणं, तिला गायला आहे, तिला गळा आहे. तिच्या आई वडिलांना समजलं की हिला गायचं आहे, तिचं करिअर त्याच्यामध्ये असलं पाहिजे. ती जर दुर्दैवानं माझ्यासारख्या करिअर ओरिएंटेड आईवडिलांच्या पोटी जन्माला आली असती तर मग ती आणखी सगळ्या पॅटर्न मध्ये गेली असती, खूप MCQ सोडवून सोडवून घायला आली असती आणि भविष्यामध्ये एक नोटा छापायची मशीन झाली असती. तिला आईवडील चांगले मिळाले, तिला गुरुवर्य चांगले मिळाले आणि ती आता तिचं करिअर संगीतामध्ये करतं, कारण तिच्या आईवडिलांच्या लक्षात आलं की तिला गळा आहे. बाळांनो, मला गळा नाहीये, मला नरड आहे आणि मी जर गळा होण्याचा प्रयत्न केला तर ती माझ्या आयुष्याची बरबादी आहे. निसर्गानं जे दिलं त्याच्यामध्ये सामर्थ्य आणि मी गळा होण्याचा प्रयत्न केला, माझ्या आयुष्यामध्ये काय घडलं मी आपल्याशी शेअर करतो. मलाही वाटलं की मला पण गायला यायला पाहिजे. आता जर मी इथं गायला जर लागलो तर तुम्ही 5 मिनिटं सुद्धा सभागृहामध्ये थांबू शकणार नाही. त्याला म्हणायचं नरड. मी शिरोळा गट विकास अधिकारी होतो.
तिथं महिन्याच्या पहिल्या गुरुवारी अजित कडकडे नरसोबाच्या वाडीला गायला यायचे दर पहिल्या गुरुवारी. त्यावेळेला तारुण्य. आणि तुम्ही कधी गेला नरसोबाच्या वाडीला तर दोन्ही बाजूला असा घाट आहे, पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या बाजूला हजारो श्रोते बसायचे संध्याकाळी. आणि मग यांचं गायन सुरू व्हायचं, पहाडी आवाज अजित कडकडेंचा, आणि ते भजन निघालो घेऊन दत्तांची पालखी वाटवळणाची. आणि तो आवाज सुरू झाला, ते भजन सुरू झालं की त्या पंचगंगेच्या पाण्यावर असे तरंग उठायचे. मी पण प्रभावित झालो. मला वाटलं की मला पण गायला यायला पाहिजे. मी शिरोळमध्ये राहतो, तर शिरोळपासून 5 किलोमीटर अंतरावर एक नांदणी नावाचं गाव आहे. तिथे एक संगीत शिक्षक होते. त्यांना मी काही फी दिली त्यांची. त्यांना सांगितलं की माझं ऑफिस सुटलं की संध्याकाळी 7 ते 8 मला भजन शिकवा, मला गाणं शिकवा. एक महिनाभर गुरुजी मला भजन शिकवत होते. एकच अभंग शिकवत होते नाथरायांचा, जैसे परी आहे तैशा स्थिती आहे, कौतुक पाहे संचिताची. एक महिन्यानंतर गुरुजींनी माझे पैसे माझ्या टेबलवर ठेवले आणि ते मला इतकंच म्हणाले, साहेब निघतो आता, उद्यापासून काही येत नाही. मी म्हटलं का? नाही म्हणजे माझा गळा बदलायच्यात मला जाऊ द्या, तुमच्यावर काय परिणाम होत नाही. मी पालकांच्यासाठी एक वाक्य आपल्याशी शेअर करतो. पाठीमागं असलेल्या माझ्या आईबाबानो, माझ्या बहिणीनो, माझ्या भावानो, प्रत्येकाचं मूल वेगळं आहे, असामान्य आहे. कुणाचं मूल जाई, जुई, मोगरा आहे, हे सामान्य आहे. जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे, म्हणून आपल्या जाई, जुई, मोगऱ्याच्या पाकळ्या कुस्करून त्याला गुलाब करायचा प्रयत्न नको करायला. त्याला देऊ सामर्थ्य, त्याला जगण्यासाठी बळ देऊ आपण, पण त्याचं आयुष्य हॅपीनेस, आनंदामध्ये जाण्यासाठी आपण प्रयत्न करू असं म्हटलं. मी मगाशी एक वाक्य आपल्याला बाळांनो सांगितलं की मी माझ्यामध्ये कोण आहे त्याचा शोध लागला, तर पुढची गोष्ट नको ती गोष्ट टाळणं आणि हव्या त्या गोष्टीचा स्वीकार करणं. मी आता 2-3 गोष्टी शेअर करतो. जो आता मोबाईल आहे त्या मोबाईल एक निलांबरी जोशी या ताईंनी, सायकोलॉजिस्टने एक पुस्तक लिहिले, माध्यम कल्लोळ नावाचं. हा जो स्मॉल स्क्रीन तुमच्या समोर आहे, त्या स्मॉल स्क्रीनने कोणता परिणाम केलाय, मी एक 3 उदाहरण आपल्याशी शेअर करतो. मी गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये एका शहरामध्ये व्याख्यानाला गेलो होतो. 10वीतला मुलगा होता. परीक्षा